आई वडिलांसाठी मुलं आणि मुलांसाठी आपले पालक सगळ्यात महत्त्वाचे असतात. हे नातं प्रेमाचं, काळजीचं, आपुलकीचं आणि विश्वासाचंही असतं. मात्र कधीकधी अशा काही घटना समोर येतात ज्या सगळ्यांनाच हादरवून टाकतात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील तांडा या गावातील रामलाल कांबळे वयवर्ष 48 यांना दारू पिण्याची सवय होती. मुलांनी वारंवार समजावून सुद्धा रामलाल यांचं दारूचं व्यसन मात्र सुटत नव्हतं. या सगळ्यांना कंटाळून रामलाल यांचा मुलगा राकेश कांबळे याने आपल्या दुकानामध्येच हातोड्याने वार करून आपल्या वडिलांचा खून केला. यानंतर दुकान बंद करून निघून गेला. वडील बेपत्ता झाल्याचा बनाव करून 2 दिवसांपासून परिसरातील नागरिकांसोबत वडिलांचा शोध घेत राहिला. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली. त्यावेळी राकेशवर संशय आला आणि श्वान पथकामुळे अखेर या घटनेचा खुलासा झाला.